बाकीच्या शिष्यांनी समर्थांना ब्रह्म लागून ते वेड्यासारखे वागतायत असं त्यांना सांगितलं. समर्थांना आणण्यासाठी धाब्याच्या मारुतीकडे गेले तेव्हा समर्थ त्यालाही ओरडून म्हणाले, तू जवळ येऊ नकोस, तुझा मी शिरच्छेद करीन. नमस्कार मित्रांनो, मी विजय. आज एका नव्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहे साताऱ्यातलं एक महत्त्वाचं ठिकाण, एक महत्त्वाचा किल्ला आणि ते म्हणजे सज्जनगड. ही आहे ती पार्किंग स्पेस आहे, इथं उतरलोय. हे आहे आमचं मित्रमंडळ आणि इथं गाडी पार्क करायची आपल्याला. आज गर्दी थोडीशी कमीच वाटते आणि इकडे जायचं आहे. बघूया आता किती वेळ लागतो आपल्याला. साताऱ्यापासून अवघ्या पंधरा ते सतरा किलोमीटरवर असणारा हा गड अश्वलायनगड, अस्वलगड, नवरसतारा अशी खूप सगळी नावे या किल्ल्याला दिलेली आहेत. अश्वलायन ऋषींचं वास्तव्याचं स्थान म्हणून त्याला अश्वलायनगड म्हणतात. अस्वलांची पूर्वी इथं वस्ती होती म्हणून त्याला अस्वलगड म्हणतात आणि परळी गाव जवळच असल्यामुळे याला परळीगड देखील म्हणतात. गर्दी बिलकुल नाहीये, पाऊस पडतोय थोडा थोडासा म्हणून जॅकेट्स घातलेत आम्ही. अफजल खानाचा मुलगा फाजल खानाच्या ताब्यात असलेला हा गड सोळाशे त्र्याहत्तर मध्ये शिवरायांनी स्वराज्यात आणला आणि इथं समर्थ रामदासांना त्यांनी वास्तव्याची विनंती केली. तेव्हापासून संत सज्जनांचा वावर असलेल्या या गडाला सज्जनगड असं नाव पडलं. गडाच्या पायथ्यापासून महादरवाजा येईपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारी बजरंग बलीची आपल्याला दहा ते बारा मंदिरे लागतात.
गाडी खूप वरपर्यंत येते, थोडासा ट्रेक आहे इथून चालत जायचा तो. हे आहे माझगाव मारुती आणि मूर्तीवर तेल घालू नये असं लिहिलंय. तेल घातल्यामुळं मग मूर्त्या खराब होतात ॲक्च्युली.
हा किल्ला आपल्या स्वराज्यात असला तरी देखील शिवरायांच्या निधनानंतर आणि समर्थांच्या समाधीनंतर सतराशे मध्ये याला औरंगजेबानं परत जिंकून घेतलेला. औरंगजेब या किल्ल्यावर आलेल्याचा उल्लेखही आहे आणि त्यानं या किल्ल्याचं नामकरण नवरसतारा असं केलं होतं. पण अजूनही जनमानसात हा किल्ला सज्जनगड म्हणूनच प्रसिद्ध आहे.
राईट हँड साईडला पण चाफळ, प्रताप मारुती, बहे बोरगाव मारुती. मारुतींची एवढी रूपं आहेत सगळी. आणि ह्या साईडला बघितलं तर हा सगळा परिसर दिसतोय.
पश्चिमेला खेड चिपळूण, उत्तरेला महाबळेश्वर प्रतापगड, दक्षिणेला कळंब चाफळ, जवळच सातारा आणि अजिंक्यतारा या वैशिष्ट्यपूर्ण भौगोलिक कारणांच्यामुळे लष्करीदृष्ट्या हे मोठं प्रबळ स्थान होतं. हे जे मंदिर आहे ते गायवासराचं मंदिर आहे. छानपैकी आत मूर्ती कोरण्यात आलेली आहे.
कचरा फेकू नका असं सगळं लिहिलंय. तर मन पाडळी मारुती, अजून एक मारुतीची मूर्ती आहे. आणि बेसिकली आज इकडे रेड अलर्ट दिला आहे सातारा जिल्ह्याला, त्याच्यामुळे बरेच लोक बाहेर पडलेले नाही आहेत, म्हणून इथं कदाचित गर्दी नसावी असं वाटतंय. पण पावसामुळे वातावरण खूप भारी झालंय. मोरांचा आवाज येतोय. हे आहे शेराळे मारुतीची मूर्ती आणि
हा, मोरांचा आवाज आहे.
हे जे आहे ते सज्जनगडचं प्रवेशद्वार आहे. इथून आपल्याला ही मुख्य कमान आहे, हा एक बुरुज आहे आणि वर हा असा कडा आहे सज्जनगडचा.
इथं यायचं झालं तर साताऱ्यापासून बस आहे किंवा टॅक्सीनं देखील येता येतं. तुमची स्वतःची व्हेकल असेल तर अगदी गडाच्या पायथ्यापर्यंत ती आणून आपल्याला पार्क करता येते. ज्या बाजून आपण प्रवेश करतो त्या बाजूला संरक्षण म्हणाल तर दहा ते पंधरा मीटर उंचीचा कातळकडा आहे.
आणि इथून आहे ते समर्थ महाद्वार, श्री समर्थ महाद्वार दिसते आपल्याला, तिकडे जाणार आहे आपण.
साधारण पंचवीस मीटर अंतर ठेवून दोन मोठी महाद्वारं आहेत आणि दोन्ही दरवाजाची बांधणी हिंदुस्थानी शैलीत आहे. पूर्वीच्या काळचे जे राजवाडे असायचे त्याच्या दरवाजावर ह्या स्पाइक्स असायच्या, जेणेकरून हत्तीने येऊन धडक मारली तर त्याला इजा व्हावी हा त्याचा हेतू होता.
श्री समर्थ महाद्वार.
हा? नाही, तुम्ही ते बोलता ना कराटे. तिकडे सगळी झाडं आत्ता लावली है ना, नवीन झाडं लावली त्या साईडला.
हां,
कुठली ही झाडं लावलेली आहेत ना? हा, म्हणजे लावलेली आहेत, म्हणजे ना लागवड केलेली आहेत.
प्लांटेशन नंतर केलेलं आहे.
हा,
खाली गावं दिसतात आपल्याला आजूबाजूची. मोराचा फक्त आवाज येतो जंगलातनं.
ते असणार कुठेतरी मोर ते. आवाज इथूनच येतो.
या जाऊयात आपण.
समर्थ महाद्वार, जीर्णोद्धार.
गडाचा दुसरा महादरवाजा पार करून आल्यानंतर आपल्याला माहिती मिळायला सुरुवात होते.
आता आले आले आपल्याला हा सज्जनगडचा स्थलदर्शक नकाशा दिसतोय आणि माहिती दिलेली आहे सगळी.
गडावर असणारे महत्त्वाचे लोकेशन्स या नकाशात दाखवले आहेत आणि उजव्या बाजूला इथे एक शिलालेख आहे आणि त्याचा मराठीत अनुवाद तिथंच केलेला आहे.
वर आल्यावर आपल्याला बरीच ठिकाणी इथं बघायला आहेत, ते आता एक्सप्लोअर करायचे आहेत आपल्याला. ही एक कमान आहे पुन्हा एकदा जय जय रघुवीर समर्थ असं लिहिलं. बारा ते दीड महानैवेद्य. डाव्या बाजूला छोटासा तलाव आहे, पावसाळ्यामुळे भरला आहे तो आता सध्या. आणि पुढं चाललोय आपण. दुना दुकानं पण उघडी असली तरी गर्दी काहीच नाही इकडे. हो, पुन्हा येथे एक कमान आहे, लोकमान्य टिळक स्मृती. दुकानं, हॉटेल्स, छोटी छोटी खेळण्यांची स्टॉल्स आहेत. ही उघडी आहेत, पण बेसिकली मला वाटतं आज रेड अलर्ट दिल्यामुळं कुणीही बाहेर पडलेलं नाही आहे, त्याच्यामुळं बिलकुल गर्दी नाही आहे इथं. आणि चाललो आहे आता आम्ही पुढं. हे उजव्या बाजूला आहे ते स समर्थ सेवा मंडळ सज्जनगड भक्तधाम आहे, भक्त निवास. आणि डाव्या बाजूला जे आहे समर्थ सेवा मंडळ सज्जनगड हे मुख्य ऑफिस आहे यांचं. श्रीधर स्वामीजी महाराज. झाड आहे, त्याला आवळे लागलेत, खाली पण पडलेले आहेत. आणि आता आम्ही आलोय श्री रामदास स्वामी संस्थान. तर आले आले आपल्याला उजव्या हाताला चप्पल स्टँड आहे, चप्पल काढून आपल्याला आत एंट्री घ्यायची. म्हणून आत आलोय आता आपण. आणि हे ते तो वाऱ्यानं हलते सगळं, आवाज होतोय मोठा.
इथं येणाऱ्या भक्तांसाठी रोज दुपारी बारा ते दीड या वेळेत या महाप्रसाद गृहात प्रसाद दिला जातो.
तर आलं की हे सगळं पटांगण आहे. इथं पाय धुण्यासाठी नळ ठेवलेले आहेत, तर पाय धुवायचे. आणि
या समाधी मंदिरात कॅमेरा अलाउड नसल्यामुळं इथलं शूटिंग घेता आलं नाहीये. पण गडावरचं मुख्य आकर्षण जे आहे ते रामरायाचं मंदिर आणि त्याच्या खाली असणारी समर्थांची समाधी. मंदिरातील मूर्त्यांबद्दल असं सांगण्यात येतं की समर्थांनी एका अंध कारागिराला दृष्टी देऊन श्रीराम, लक्ष्मण आणि सीता व बजरंगबली यांच्या मूर्ती बनवून घेतल्या होत्या. शिवरायांचं देहावसान झाल्यानंतर या मूर्तींच्याकडे तोंड करून बावीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी रामदास स्वामींनी देहत्याग केला होता.
रामदास स्वामी संस्थान सज्जनगड. आपल्याला देणगी वगैरे द्यायची असतील तर या ठिकाणी द्यायची. हे जुन्या टाईपचं मंदिर वाटतं ना. समर्थ वापरत असलेल्या वस्तू आहेत, जसं की पिकदानी आहे, पाण्याचा लोटा आहे, पलंग आहे शिवरायांनी त्यांना भेट दिलेला, आणि हां कुबडी आहे, सोटा आहे, वेताची काठी आहे, अग्निकुंड आहे ते वापरायचं ते, आणि ते रा राममूर्तीची वगैरे पूजा करायचे तो ओटा आहे.
पलंग आहे, चिंद्रनाथांनी दिलेला सोटा आहे.
हे समर्थांचं शेजघर म्हणून इथं प्रिझर्व केलं आहे. आणि
कलर दिला तर एकदम मस्त वाटेल. कलर दिला तर काय वाटेल ना?
हां
आणि बांधकाम छान केलं.
हा,
ह्या दगडाला प्लास्टर चालू नाही. काही दगड असतात ना, मंदिराचे मेन दगड असतात ना, त्या दगडाला प्लास्टर नाही करत.
हां
कसं एकदम
मंदिराच्या आपण समाधीस्थळाच्या पाठीमागं जाऊन बघतोय अजून काय आहे का. हो, इकडं अशी घरं आहेत आणि पुढं मोकळा डोंगर आहे, उघडा डोंगर आहे, त्याच्यामुळं आपल्याला फळं कसली तरी पडली ती.
इथून थोडंसं पुढं गेलं की समर्थांनी स्थापित केलेलं धाब्याच्या मारुतीचं मंदिर आपल्याला बघायला मिळतं.
काय?
ते ते पेठ आहे.
हा अच्छा,
हा, कापूस आहे.
वारा इकडे आणि इकडं
या धाब्याच्या मारुती मंदिराकडे जाताना उजव्या बाजूला जे धरण दिसतंय ते उरमोडी धरण आहे आणि मंदिराकडे जायला छानपैकी वाट बनवण्यात आलेली आहे.
गाया चरायला लागलीत, पण इथनं जाणं डेंजर आहे, कारण पाठीमागच्या वेळी आमच्या मागे ही गाय लागलेली आहे यातली, काय माहिती यातलीच आहे का, चोराचा वार आहे.
मागच्या वेळी आम्ही इथं आलो होतो त्यावेळी आमच्या पाठीमागे एक गाय लागलेली, तशीच चित्रविचित्र कलरचे कपडे आमच्या अंगावर होती आणि शक्यता अगदीच नाकारता येत नव्हती, त्यामुळं आम्ही जरा दबकतच चालत होतो इथनं. समोर दिसतंय ते ब्रह्मपिसा स्मारक आहे. या ठिकाणी समर्थांनी त्यांच्या शिष्यांची परीक्षा घेतली होती. त्यांचा एक शिष्य कल्याण, त्यांच्यावर त्यांचा विशेष स्नेह होता, पण बाकीच्या शिष्यांना ते पटत नव्हतं. मग त्यांनी सगळ्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं. एक दिवशी त्यांनी जटा मोकळ्या सोडल्या, सर्वांगाला शेंदूर फासला आणि हातात तलवार घेऊन ते आरडाओरडा करू लागले. त्यांना नेमकं काय झालं हे जाणून घेण्यासाठी काही शिष्य त्यांच्याजवळ गेले तेव्हा समर्थ त्यांना म्हणाले, कुणी जवळ याल तर या तलवारीने त्यांना ठार करीन. त्यामुळं ते शिष्य समर्थांच्या जवळ जायचं धाडस करीनात. त्यावेळी उरमोडी नदीला पाण्याची हंडी घेऊन गेलेला कल्याण मठात आला आणि समर्थ मठात नाही पाहून त्याला आश्चर्य वाटलं. बाकीच्या शिष्यांनी समर्थांना ब्रह्म लागून ते वेड्यासारखे वागतायत असं त्यांना सांगितलं. समर्थांना आणण्यासाठी धाब्याच्या मारुतीकडे गेले तेव्हा समर्थ त्यालाही ओरडून म्हणाले, तू जवळ येऊ नकोस, तुझा मी शिरच्छेद करेन. पण कल्याणनं काहीही न ऐकता तो त्यांच्याकडे धावत सुटला. तिकडून समर्थी कल्याणाकडे रागारागाने तलवार घेऊन पळत आले, पण समर्थ जवळ येताच कल्याणाने त्यांचे पाय पकडले आणि त्यांच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि म्हटलं, गुरुच्या हातून मरण येण्यासारखं दुसरं पुण्य नाही. आणि मग समर्थांनी वेडाचे सोंग सोडून सगळ्या शिष्यांना सांगितलं, पाहिलं ना मी कल्याणावर जास्त प्रेम का करतो? तुम्ही सगळे माझ्याकडे देहबुद्धीने येत होता, फक्त हा कल्याण आत्मबुद्धीने आला. हा सगळा प्रसंग या ठिकाणी झाला होता. हे मंदिर आहे गडाच्या एकदम पश्चिमेला धाब्याच्या मारुतीचं मंदिर, जे समर्थांनी स्वतः स्थापन केलं होतं.
नंदीचं तोंड दिसते आपल्याला इथे आणि हे आहे ते धाब्याचा मारुती आणि समर्थांनी स्थापित केलेलं हे मंदिर आहे. हे मंदिर आहे धाब्याचा मारुती आणि इकडं माकडं आहेत, त्याच्यामुळे थोडंसं जपून राहायला लागतं, पळत येत आहेत आमच्याकडे. हे ते श्रीराम आणि समर्थ रामदास समर्थांनी स्थापित केलेला धाब्याचा मारुती आहे. आहे तो धाब्याचा मारुती आहे. आणि खाली पाणी आहे थोडंसं, त्याच्यामुळे जपून चालायला लागते. I don't know हे माकडं अंगावर वगैरे येतात की काय.
इथे एक अख्खी माकडांची गँगच बसली होती, पण त्यांच्याशी काहीही मस्ती न करता आम्ही तसंच पुढे गेलो. आणि पाऊस देखील पडला. आता सज्जनगडाची आमची फेरी करून झालेली आहे आणि आम्ही आता इथून निघणार आहे ठोसेघर धबधब्यासाठी. आणि असंच आता पुढं चाललोय आम्ही. आमची या गडाला पूर्ण फेरी मारून झाली. शंखाकृती असणाऱ्या या गडाचा परीघ साधारण एक ते दीड किलोमीटर आहे. आता गडावर असणारं अंगलाई देवीचं मंदिर आपल्याला पाहायचं आहे. हे आहे अंगलाई देवीचं मंदिर. चाफळच्या राममूर्तीबरोबरच समर्थांना या देवीच्या मूर्ती अंगापूरच्या डोहात सापडल्या होत्या. त्यांनीच या ठिकाणी त्या स्थापन केल्या आहेत. मंदिरासमोर नंदी आहे, तुळशी वृंदावन आहे. अंगलाई देवीच्या मंदिरापासून थोडंसं पुढं गेल्यावर वळसा घालून पुन्हा आपण जे येतो ते सुरुवात ज्या ठिकाणावरून केली होती त्या ठिकाणी येऊन पोहोचतो. आणि इथून आपल्याला जायचं आहे परत प्रवेशद्वाराकडं. औरंगजेबाच्या काळात महाराष्ट्रात भरपूर मंदिरांची नासधूस झाली होती. औरंगजेबाच्या तावडीतून सुटण्यासाठी इथल्या राममूर्ती आणि काही महत्त्वाच्या वस्तू होत्या त्या वासोटा किल्ल्यावर नेऊन ठेवण्यात आल्या होत्या. अजून एका ऐतिहासिक वारशाचा अनुभव घेऊन आम्ही सज्जनगडाचा निरोप घेतला.